पंचनामे नको, सरसकट द्राक्षबाग शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, द्राक्ष बागायतदार संघाची मागणी. यंदाच्या हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे SANGLI जिल्ह्यातल्या द्राक्ष बागांना मोठा फटका बसलेला असून सरसकट द्राक्ष बागांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघाकडून करण्यात आली आहे. यंदा ऑक्टोबर संपत आला तरी द्राक्षांमध्ये घड निर्मिती झालेली नाही. अतिवृष्टी आणि बदलत्या हवामानाचा फटका बसलेला आहे. त्यामुळे द्राक्ष आणि बेदाण्याचे उत्पादन प्रचंड प्रमाणात घटणार आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला असून सरकारने पंचनामे करण्याऐवजी द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. द्राक्षांचे आगर म्हणून SANGLI जिल्ह्याची ओळख आहे. जवळपास ऐंशी हजार हेक्टर क्षेत्रावर द्राक्षाचे उत्पादन घेतलं जातं. मात्र यंदाच्या हंगामाच्या सुरुवातीपासूनच अतिवृष्टीचा फटका द्राक्ष बागांना बसलेला आहे. तसेच गेल्या काही दिवसात पडलेल्या पावसामुळे द्राक्ष बागांचे फार मोठे नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदारांकडून करण्यात आलेली आहे.
नमस्कार, मी मारुती चव्हाण, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ. आणि आज आपल्याला इथं सर्व आम्ही मिटिंग घेतलेली आहे. आमच्या विभागाचे अध्यक्ष दत्ताराव पाटील, सचिव तुकाराम बापू माळी, सर्व संचालक मंडळ आहे द्राक्ष संघाचं. मिटिंग घेण्यामागचा एक उद्देश असा आहे की गेले एप्रिल एक एप्रिलपासून पाऊस चालू आहे काय काय भागात, परंतु मेच्या तेरा तारखेपासून प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे SANGLI जिल्ह्यात. आणि यामुळं यावर्षी द्राक्षाला घड येण्याचं प्रमाण कमी राहिलेलं आहे आणि राहणार आहे. तपासणीचं रिपोर्ट जे आलेत, आता आम्ही द्राक्ष संघामार्फत तपासणी करतो घड आहेत का नाही, तर इथं आता फळ कुठेही लागलेलं दिसून येत नाही, आता फळ येणार नाही अशी परिस्थिती आहे. आज द्राक्ष संघाच्या माध्यमातून आज आम्ही कलेक्टर साहेबांना, कृषी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे की SANGLI जिल्ह्याच्या द्राक्ष बागायतदारांना नुकसान भरपाई मिळावी अतिवृष्टीची. आणि हा पीक जरी नसलं तरी सुद्धा आम्ही तपासणीच्या रिपोर्टनुसार मागणी करतोय की इथं माल घड येणार नाही, पीक येणार नाही चांगलं. कुठेही एवढा पाऊस पडलाय, एवढे शेंडा सुद्धा चालू नाही, मुळ्या कुजून गेलेत, अशी परिस्थिती भयानक झालेली आहे SANGLI जिल्ह्यातल्या द्राक्ष बागायतीत. काल परवाच्या तर मोठ्या अतिवृष्टीने फार मोठं नुकसान झाले. द्राक्ष बागायतदारांना बेदाण्याचं बी उत्पादन घटणार आहे. द्राक्ष बागायतदारांना का नुकसान भरपाई द्यावी, तर आमची ही गरज आहे. आम्ही गेली चार वर्ष अडचणीत आहे आर्थिक, परंतु यंदा जास्तच अडचण येणार आहे बागायतदारांना. ह्याच्यात आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं की आम्ही द्राक्ष बागायतदार ऐंशी हजार एकर क्षेत्र आहे SANGLI जिल्ह्यात. या ऐंशी हजार एकरातनं जवळजवळ एकरी पन्नास ते पंचावन्न हजार रुपये आम्ही जीएसटी सरकारला देतो दरवर्षी. त्या जीएसटीचेच पैसे आम्हाला तुम्ही द्यायचं आहेत एक दोन वर्षाचं, काय जास्त हे नाही. गेली प- पंधरा वर्ष आम्ही सॉरी गेली सा सात आठ वर्षे जी एस टीचं प्रचंड प्रमाणात आम्ही तुम्हाला उत्पादन बागायतदार देतो. तीन लाख लोकांना SANGLI जिल्ह्यात रोजगार देणारी ही इंडस्ट्री आहे. असं मोठं अर्थकारण SANGLI जिल्ह्याचं पन्नास टक्के चालवणारी ही इंडस्ट्री आहे द्राक्ष शेती. आणि ह्या द्राक्ष शेतीचं आता संकट आलेलं आहे. ह्या संकटाला सरकारनं अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईत समावेश करावा आणि ह्या रोजगार देणाऱ्या परकीय चलन आम्ही SANGLI जिल्ह्यातनं बाराशे कोटीचं द्राक्ष शेती मिळवून देत असते. हा असं मिळवून देणाऱ्या ह्या शेतीला जरा थोडीशी चालना देण्यासाठी, थोडासा आर्थिक आधार देण्यासाठी महाराष्ट्र शासनानं सरकारनं अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईत समावेश करावा. तसेच इतर पिकांचाही तुमच्या काय असेल तर त्याप्रमाणे SANGLI जिल्ह्यातला ऊस असेल, भाजीपाला असेल, केळी, इतर डाळिंब, फुलं याच लोकांचा विचार करावा अशी महाराष्ट्र शासनाला आमची मागणी आहे.
नमस्कार, मी दत्ताजीराव पाटील, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ SANGLI विभाग. या चालू वर्षी मेच्या तेरा तारखेपासून जो पाऊस चालू आहे त्या पावसामुळं आणि सूर्यप्रकाश उपलब्ध नसल्यामुळं जे आत्तापर्यंत घड निर्मिती व्हायला पाहिजे होती बागेची ती घडली घड निर्मिती दिसून येत नाही. तसं कुठलंही वातावरण नसल्यामुळं आणि अति पाऊस असल्यामुळं जवळजवळ जिल्ह्यात अकराशे मिलीमीटरपर्यंतचा पाऊस झाल्यामुळं द्राक्ष बागाच्या बागेच्या मुळ्या जवळजवळ कुज कुजून गेलेल्या आहेत आणि त्यांना खोडा निघणं विघणं हा सुद्धा प्रकार नाही आहे. त्यामुळं द्राक्षे पीक येणार नाही, द्राक्षेगड येणार नाहीत. तर आम्हाला शासनाला विनंती आहे की एवढी मोठी असणारी द्राक्षे इंडस्ट्रीच्या या मोठ्या नुकसानीला शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून सरसकट द्राक्ष बागांची आणि इतर पिकांची नुकसानीबरोबर जे पंचनामे होते ते पंचनामे करून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना भरपाई देऊन द्राक्ष बागायत शेतकऱ्यांना यातून उभं करण्याचं काम शासनानं करावं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.